भावांनो, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर भावांनो, आता आपण भेटतोय सगळ्या गावरान ब्रोज आणि सिटी सुंदरीना. तर आपल्यासोबत आहे आता पवन शेठ. पवन शेठ या. आणि पवन शेठचं जबरदस्त असं आगमन आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका येतोय रामभाऊ, महाराष्ट्राचं फेमस नाव रामभाऊ. रामभाऊची इथं एंट्री झालेली आहे आणि जोरदार आलिंगन अथर्व शेठला. त्याच्यानंतर आपला येतोय सुभाष शेठ. सुभाष शेठ सुभाष शेठची एंट्री झालेली आहे जबरदस्त. आता त्याच्यानंतर आमच्या सगळ्यांचा लाडका आणि महाराष्ट्राच्या मनातला मिशीवाला नाना ज्यांची ओळख असे विजू नाना, विजय शेठ आणि आमच्या काळजातला माणूस विजय शेठची एंट्री. मिशीवर ताव झालाच पाहिजे, मिशीवर ताव झाला पाहिजे, शंभर टक्के होणार विषय पंपा.
होणार की होणार, शंभर टक्के विषय पंपावर.
हा. नमस्कार भावानो, आणि चल भाऊ सिटीत या रिॲलिटी शोमधला एक गाजलेला चेहरा, गाजलेला म्हणण्यापेक्षा मिशावाला आबा म्हणून ज्यांची ओळख चल भावा सिटी या कार्यक्रमात झाली असे विजय भाऊ आपल्यासोबत आहेत. आणि बघा मिशासने ताव दिलाय. विजय दादा, काय सांगाल, पहिलं जे तुमची ओळख जी होती गावात आणि आता गावात असणारी तुमची पर्सनॅलिटी, काय फरक वाटतो?
आता मला शोमध्ये गेल्यापासून जरा वे वेगळीच माझी पोज वाढली असं मला वाटतंय, कारण लोकांनी मला असं वर खांद्यावरती घेतल्यासारखं वाटायला लागले. तसं पहिलं असं वाटत नव्हतं गावात होतो तेव्हा.
पहिली लाईफ चांगली का आत्ताची लाईफ चांगली वाटते?
दोन्ही पण लाईफ मला आवडायला लागल्यात, कारण पहिलं कसं व्यवस्थित मी माझ्या कामात होतो, आता तसं होत नाही, कारण लोकांना वेळ द्यायला लागतोय. लोकांना वेळ नाही दिला की लोक नाराज होतात.
बरोबर आहे. चालेल, इथून पुढं काय कुठल्या कार्यक्रम किंवा ऑडिशन पिक्चर वगैरे करणार आहे का?
इथून पुढे पिक्चर करणार आला की शंभर टक्के करणार आहे.
म्हणजे पुढं करिअर ॲक्टिंगमध्ये करायची इच्छा आहे?
पुढे करिअर ॲक्टिव्ह करणारच आहे मी, काही पण होऊ दे, विषय पंपावर करून टाकायचा आहे आपल्याला.
चालतंय, विषय पंपावर करायचा आहे. बघा आपला मराठी डायलॉग जास्तीत जास्त व्हायरल करायचा, विजूनानाचा डायलॉग विषय पंपावर. तर भावानो, अजून एक गावरान ब्रो आपल्याला भेटलेला आहे, आपल्या सगळ्यांचा लाडका रामभाऊ. तर रामभाऊला विचारूया, रामभाऊ कसं वाटतंय पहिल्यांदा एक म्हणजे गावात आपली असणारी ओळख आणि आत्ताची ओळख, किंवा आता तुम्ही शोमधनं बाहेर पडल्यानंतर गावात असा एखादा घडलेला किस्सा सांगा की जो कायम आठवणीत राहील.
गावात घडलेला किस्सा म्हणजे आमची मिरवणूक माझी स्वतःची निघणारी पहिल्यांदा झालेली, म्हणजे जीवनात मी आठवण ठेवून, म्हणजे एवढ्या शोमध्ये जाऊन माझी एवढी इज्जत झाली बाहेर.
हा हा
आज मला मी राहणारा मालेगाव चंदनपुरी, पण काकांनी आज इकडे मिरवणुकीला बोलवलं अथर्वच्या घरी आम्हाला, त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचं नाव चालायला लागलं, ते मला आनंद होते बाबा.
मग आता मला सांगा, जशी तुमची गावात आता मिरवून गावात तुमच्या कार्यक्रम तर झालेच असतील ज्यावेळेस तुम्ही गेल्याच्या नंतर, मग कसं असतं की ज्यावेळेस आपल्यासोबत कोण नसतं त्यावेळेस एक वाईट काळात सोबत बघा माणसं असतात, आपले मित्र असेल कोण असेल, असं कुणा कुणाला तुमच्या ह्या सगळ्या जे सक्सेस आहे याचं क्रेडिट कुणाला द्याल एक सपोर्टिव्ह म्हणून, म्हणजे कुणी मला सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे मी आज मला असं वाटतं की मी मोठा आहे इथं.
हां हां म्हणजे म्हणजे सपोर्ट केला म्हणजे आम्हाला माझ्या गावातले तीन व्यक्ती, तीन व्यक्ती म्हणजे आमच्या गावातले माणसं, आमचा सरपंच, माझ्या घरातले आणि माझे मित्र चार.
हा. हा.
आणि मेन गोष्ट आमचे जे डायरेक्टर काय मेन कपिल दादा, कुणाल दादा, त्यांच्यामुळं आम्ही इथं आलोय, नाही तर आम्हाला ओळख कोणीच केली नसती.
हा. हा.
त्यांच्यामुळे एवढं वर गेलो आम्ही, सांगू नका. आमचं नाव कुठं कुठं गाजायला लागले. जिथे ना दिसलं की तिथं फोटो काढायला चालतं. रामा, अथर्व, विजय, पवन सगळे लगेच दिसलं रे फोटो काढता आमच्या संग.
अं, तुम्हाला एकदम अं, नाव कार्यक्रमात एक दिलं होतं गावरान ब्रोज, आपल्याला शोभल असं नाव होतं.
हो.
मला सांगा, गावरान ब्रोज म्हणजे गावातली ओळख आणि आत्ताचा जो थाट आहे गावरान ब्रोजचा त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
कसं वाटतंय, कसं फिलिंग आहे?
एकदम फिलिंग असं सांगूच नका, म्हणजे फुल ढगात हवात
<laughs>
हवात.
सांगूच नका, ढगात डायरेक्ट फुल.
फिलिंग एकदम ढगात. चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शंभर टक्के आमच्याकडनं शुभेच्छा आहेत आणि शंभर टक्के तुम्ही दिसायचं आहे आम्हाला इथनं पुढे येईल त्याच्यात.
बहुत धन्यवाद. दिसन ना आता, दिसन इथून कार्यक्रम सुरू आता.
आणि मालेगावमध्ये आम्ही आलो तर कधी शंभर टक्के अवश्य भेट आपली होईल.
कधी बी सांगा, अर्ध्या रात्री या तुम्ही, अर्ध्या रात्री कधी बी फोन लावा, रामा इथं आलो मी, तिथं गेला येईन भाऊ तुम्हाला सांगायला.
चालेल, धन्यवाद.
चला राम राम, जय सियाराम, जय मल्हार.
तर भावानो, चल भाऊ सिटीत या सिरियलमधली सिटी सुंदरी आणि एक नंबरची सिटी सुंदरी अथर्वची सपोर्ट सिस्टम रेवती आपल्याला भेटलेली आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये आपलं जे पश्चिम महाराष्ट्र आणि अ, संपूर्ण महाराष्ट्रातलं जे बैलगाडा क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी एकदम अ, चर्चेचा विषय असणारी रेवती आणि आज अ, आपल्याला तिच्यासोबत बोलायला मिळत आहे. आणि खरंच अ, संपूर्ण महाराष्ट्रभर तुझी जी तू जी अ, छकडा जो जी गाडी तू पळवलेलीस त्याची चर्चा होती. तर मला सांग, अ, पहिली लाईफ म्हणजे तू अ, आधीपासून मॉडेलिंग करतेस तू, ती लाईफ आणि आत्ताची लाईफ म्हणजे चल भाऊ सिटीच्या नंतरची लाईफ कसं वाटतं?
अ, लोकांचं प्रेम आणि सपोर्ट बघून मी वेडी झाली ॲक्चुअली. Because ह्याच्या आधी मी ॲक्टिंग करत होती, पण ते नॉर्मल होतं. पण ह्या शो नंतर एवढ्या लोकं म्हणजे क्रेझी झालेत, की मला ते झेपतच नाहीये आणि खूप अ, काय म्हणतो, खूप असं भरून येतं कधी-कधी, की बापरे! एवढे लोकं आपल्यावर एवढं प्रेम करतात म्हणून.
अ, मी काय सांगतो का, शोचं थोडंसं आपण बाजूला ठेवू, पण शो सोडून तू कधी असा विचार केला होतास का की ही बैल किंवा हे सगळं फील्ड तुला अनुभवायला मिळेल?
कधीच नाही. मी खरं सांगू, शोच्या आधी मला माहीतच नव्हतं, की बैलगाडा शर्यत म्हणून पण काहीतरी असतं. आणि शो शोमध्ये पण मला एवढं असं माहीत नव्हतं. मला वाटलं होतं, की हां, बैलं आहेत, गावातलं काहीतरी असेल. पण जेव्हा अथर्वची पार्टनर झाली मी, मेंटॉर झाली, तेव्हा मला कळलं, की ओके, ह्याला शर्यत म्हणतात आणि हे असं करतात. आणि ते मी स्वतः अनुभवलं. तर त्यानंतर म्हणजे क्रेझी एक्सपिरियन्स होता तो माझ्यासाठी.
ज्यावेळेस तुम्ही मैदानावर अथर्व दोघं गेला होता त्यावेळेस लोकांची अ, जी प्रतिक्रिया होती ते बघून कसं वाटत होतं तुला?
अरे बापरे! एकतर मला भीती वाटत होती सगळ्यात आधी. कारण मी चालत होते आणि एक बैल तिकडे बांधलेला होता आणि तो डायरेक्ट अंगावर आलेला माझ्या. आणि मी पहिल्यांदा शर्यत बघितलंय. तर मग ते म्हणतात ना ॲड्रेनलिन रश, ते झालं होतं मला की बाप रे काय क्रेझी लोक आहेत. मला भीती पण वाटत होती कारण आमच्या समोरच एक बैल येऊन असंच एकदम सुटतात ते, तर ॲक्च्युली खूप डेंजरस आहे. पण मी जेव्हा चालवली होती गाडी तेव्हा मला खूप मजा आलेली.
अ, मला सांग, कुठंतरी ना आता तुझ्या बोलण्यात किंवा तुझ्या दिसण्यात वागण्यात आम्हाला एक आमचा सातारचा रांगडेपणा दिसतो, त्याच्याबद्दल काय सांगशील? तो आमचा रांगडेपणा तू सोबत घेऊन चालली आहेस का?
डेफिनेटली, जैसा देस वैसा भेस.
<laughs> चालेल. तर अ, बघा म्हणजे अ, एवढं तिचं नाव आता झालं, एवढी ती गाजलेली आहे, पण कुठंतरी अ, म्हणजे जी सिम्प्लिसिटी तिची जी आहे ती मला क- खूप बरी वाटली. आणि अ, इथून पुढेही तिला जे पुढील तिचे शो होतील, मूवीज वगैरे होतील, वेबसिरीज असतील, त्यासाठी आपल्या चॅनलकडून आणि संपूर्ण बैलगाडी क्षेत्राकडून आपण अ, तिला शुभेच्छा देऊया.
Thank
आणि असंच तू आम्हाला दिसत राहा आणि असंच तुझ्यामुळं अ, अनेक हिरे चर्चेत येऊ दे. जसा आमचा अथर्व, तू त्याला बहु म्हणजे काय बोलू की त्याला तू बहुचर्चित त्याला केलंस, त्याचा खेळ चांगलाच होता, पण अ, एक सपोर्टिव्ह जो तुझा जो तुझं जे नेचर होतं ते खूप चांगलं होतं. आणि अ, मला वाटतं की आमचा गडी कसा जरा डोक्यात अ, म्हणजे आमच्या भाषेत सातारी भाषेत म्हणायचं झालं तर जरा डोक्यात अ, कार्यक्रम त्याच्या हे असल्यामुळं जरा म्हणजे आमच्या इकडची माणसं थोडीशी रांगडे असतात, ॲडजस्ट करून घ्यायला लागतं.
हम्म. कोई बात नहीं.
आणि तू ॲडजस्ट करून घेतलंस त्याच्याबद्दल तुझा आभार आहे.
Thank you.
तर भावांनो, अजून दोघं गावरान ब्रोज आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत. अ, पवन दादा आहे आणि सुभाष दादा आहे. अ, तर काय सांगाल दोघांनी? अ, एकाच्या शर्टवर आहे वादळ आहे मतलब अ, तुफान, आणि एकाच्या शर्टवर आहे सुपर डान्सर ब्रेक डान्सर. काय सांगाल त्या ते दिवस आणि आत्ताचे दिवस, म्हणजे पहिले तुमचे दिवस आणि कार्यक्रमाच्या नंतरचे दिवस, काय फरक जाणवतो?
असा फरक खूप मला असं जाणवतो की पहिलं आमचं जे आयुष्य होतं की असं भटकंत फिरणारं आयुष्य होतं, पण आता जे असं आयुष्य आलं की असं मला वाटतच नाही की माझं मी असं फिरतोय आणि एवढ्या लांब येणं आणि असं म्हणजे चांगलं ठिकाणी राहणं आणि चांगल्याच माणसाचे संबंध करणं, ह्या गोष्टीचा मला एवढा आनंद आहे ना, खूप आनंद आहे.
अ, काय सांगाल पवन शेठ, तुम्हाला कसं वाटतंय?
मला तर बरंच वाटतं, पण आपण पहिल्यापासूनच वादळ होतो आणि अजून बी वादळच आहे.
<laughs> वादळच आहे आणि डायलॉग तिथं पण फेमस केला आणि खरोखरच वादळ आहे.
हा,
मला काय वाटतं हाताची ॲक्शन लय जबरदस्त आहे गाड्याची, मला वाटतं हातातच वादळ आहे.
हो.
मग काय सांग काय सांगाल दोघं पण पुढं तुमचं पुढील भविष्यात जर तुम्हाला संधी मिळाली म्हणजे पिक्चरमध्ये किंवा कुठल्या सिरियलमध्ये काम करायचं तर करणार का?
हो, नक्कीच करणार, कारण की हा चल भावा सिटीच्या माध्यमातून मराठी शोमधून की आम्हाला असं एक चान्स भेटणार आहे, ते आम्ही चान्स सोडणार नाही.
शंभर टक्के करणार.
ती एक आमची संधी आहे, कारण की ती आमचं एक सोनं आहे. आम्ही सोन्याला कधी लात मारणार नाही. तिथं आम्हाला बोलवतात पिक्चरमध्ये बोलतान, कुठं कॉमेडीमध्ये बोलतान किंवा काय डान्सच्या ह्याच्यामध्ये बोलतान, त्याच्यामध्ये आम्ही शंभर टक्के जाणार.
आज जो कार्यक्रम अ, आपला वाई अ, लोहारे इथं होतोय, या कार्यक्रमासाठी अ, हे अ, जी ह्याची मित्रमंडळी आहे अ, पवनदादाची, सुभाषदादाची, हे लोक बाईकवरनं आलेत मित्रांनो. अ, तिकडनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, छत्रपती संभाजीनगरवरून अ, जाम अ, तिथून पण पुढं जामखेड आहे, त्या जामखेडवरून बाईकवरनं आलेत. म्हणजे बघा की कसं असतं, कुठल्याही प्रकारचं आपल्याला फेम मोठेपणा नको आहे, पण कुठंतरी माणुसकी जपायची आहे.
हे आनंद आहे, आनंद.
आणि हा आनंद आहे की ही लोक आपण कमवल्यात, ह्या आनंदासाठी.
फोन केला, एवढं मोठं मला बोलवलं इकडं, एवढं मोठं स्वागत ठेवलं माझं, त्यामुळं मी बाईकवर आलो. बाईकवर हे मला एवढी खुशी होती ना, कोणी मला कॉल केला, कोणी मला बोलवलं, मला <clears throat> तुझं स्वागत आहे भाऊ, ये इकडं. मी कोणत्या बी कामात असलो ना, ते काम सोडून येऊ शकतोय मी, असं पोर आहे. मला खूप आनंद होतोय.
आणि मी मी माझा धंदा असतो बहुरूपी कलावंताचा, मी धंद्याला गेलतो त्यावेळेस मला काकांनी फोन केला की म्हणले अथर्वाची अ, मिरवणूक आहे, तुम्हाला यावं लागतं. त्या गोष्टीचा मला तर लय आनंद झाला. आता मी बाईकवर य- एकटा येऊ शकत नाही, मग माझा मामा आणि एक माझा भाऊ, आम्ही तिघंजण टू व्हीलरवर जामखेडवरून डायरेक्ट अथर्वच्या गावाला आलो. कारण की आमचं एक प्रेम, कारण की माणसाला असं वाटतं की एखाद्या वेळेस एखादा माणूस जिंकला की त्याला मीपणा गर्व येतो, पण तसं आमच्यात नाही. आम्ही सगळ्यांना भेटतो, सगळ्यांशी गोड बोलतो आणि सगळ्यांशी असं प्रेमाने सगळं राहून असे दिवस काढतो आम्ही. म्हणजे आम्ही असं मीपणा गर्वपणा कधी करत नाही.
चला, धन्यवाद भावांनो, अशीच प्रगती करत राहा. खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य सगळे शर्यतप्रेमी आणि स्वतः मी Satarwala Adya, माझ्याकडून तुमच्या दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहा.
नाद एकच, बैलगाडा
Thank you, धन्यवाद.
बैलगाडा शर्यत.
शर्यत.
नमस्कार भावांनो, आणि पंजाबची क्वीन आता अ, चलभाऊ सिटीमध्ये अ, जिनं पहिलं पर्व गाजवलं आणि अ, अशी अ, पंजाबची क्वीन आणि मराठी खूप सुंदर मराठी बोलते आणि सातारचं सातारचा मराठी सुद्धा ती बोलते आणि अ, सगळ्यांच्या सोबत मराठीतच ती बोलते, मराठी माणसासोबत. हा हे अभिमानाची गोष्ट आहे आपल्याला.
खोटा बोलते है. <laughs>
आणि आपल्यासोबत आहे अ, गुरलीन कौर आणि आपण तिला विचारूया. अ, गुरलीन, तुला कसं वाटतंय की तू आता आमच्या गावी आली आहेस आणि हे सगळ्या लोकांनी तुझ्यासाठी जी अरेंजमेंट केली आहे त्याच्याबद्दल काय सांगशील?
हा. पहिला मला खूप छान वाटतं इकडे, पण इकडे खूप गरमी आहे.
हा,
मला असं वाटत होता की इकडे खूप थंडी असणार, पण इकडे खूप गरमी आहे आणि खूप मजा येते आणि मी एक्सायटेड आहे, कारण मी कधी गाव नाही बघितलं.
अच्छा.
तर हे गाव मी फर्स्ट टाइम बघ बघते आणि गाव खूप छान आहे, खूप नेचरच्या जवळ आहे, तर खूप ऑक्सिजन पण भेटते.
अच्छा, <laughs> ऑक्सिजन भेटतंय.
<laughs>
अ, ठीक है, तो फिर हम लोग अ, आगे वाला कर रहे हैं.
हा.
अ, आणि अ, इथून पुढं मित्रांनो पुढची अ, जी रॅली असेल, रॅलीमध्ये गुरलीन सुद्धा तुम्हाला दिसणार आहे आणि बघूया.
दिसणार आहे आणि आपण जय महाराष्ट्र एकत्र बोलणार.
चला सगळे आता एकदा जय महाराष्ट्र बोल जाताना सगळ्यांना जोरात.
जय महाराष्ट्र.
नमस्कार भावांनो, आणि मगाशी अ, आपण अ, बऱ्याच सिटी सुंदरी आणि गावरान ब्रोज यांना भेटलो आणि असंच आपण भेटतोय अ, एक नामांकित सिटी सुंदरी अ, काजलला. अ, तर आपण अ, विचारूया. अ, काजल दीदी, मी आज मराठीतच बोलेन, तुम्ही पण ट्राय करा तुम्हाला मराठीत बोलायला. अ, मला सांगा की आता थोडासा पाऊस येतोय, त्याच्यामुळं तुम्ही कुठंतरी डिस्टर्बन्स असा वाटत असेल तुम्हाला, पण मला सांगा कसं वाटतंय तुम्हाला आमच्या गावात येऊन? सातारा आहे.
मला मला कसं वाटतंय कळलं.
अच्छा, हा मी हळू बोलतो. हां, तुम्हाला कसं वाटतंय आमच्या साताऱ्यामध्ये येऊन आणि अथर्वच्या गावी येऊन आमची ही सगळी अरेंजमेंट तुमच्यासाठी जी केलेली त्याच्याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटते, गार वाटते. <laughs> नाही, न्यू वर्ड शिकली आज मी, गार. तर गार वाटते, खूप छान वाटते आणि अ, अथर्वाचं हे सगळे फॅमिली बघून खूप छान वाटते.
मग काय सांगाल की गावच्या लोकांकडून कसं प्रेम मिळतंय तुम्हाला?
गाव अ, फक्त गाव नाही, शहरमध्ये पण आहे, मुंबईमध्ये पण खूप फॅन आहे. अ, माझे वॉचमॅन, माझे जे शेफ आहे ते सगळे बघतात आहे आणि ते सगळे कम अ, येऊन मला कॉम्प्लिमेंट करतात आहे की अ, ते लोकांना मला चो माझं चोर नाव माहिती आहे. ते नको <laughs> लक्षात ठेव, मी चोर नाही आहे, लक्ष नको ठेवते. अ, पण हा खूप खूप छान फॅन फॉलोइंग आता अ, सगळे ओळखतात ते, ते खूप छान वाटते.
Thank you, thank you so much.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आणि अजून एक सिटी सुंदरी आपल्या जवळ सोबत आहे, अं, भाग्यश्री ताई. तर विचारूया.
हॅलो.
भाग्यश्री ताई, अ, मला ॲक्च्युअलमध्ये अ, तुला सांगायला आवडेल की आजची ज्या कार्यक्रमाची जी सगळी अरेंजमेंट आहे अ, ती अथर्वच्या पप्पांनी आणि अथर्वच्या सगळ्या सहकार्यांनी, अ, त्याच्या ग्रामस्थांनी या गावच्या केलेली आहे. अ, तर कसं वाटते तुला ही आजची अ, सगळी अरेंजमेंट बघून?
अरेंजमेंट एकदम उत्तम केली आहे. अ, पहिली गोष्ट तर सगळ्यांना भेटून पुन्हा असं रियुनियन फील झालं आणि नॉस्टॅल्जिक फील झालं की सगळे आहेत, रामा, पवन, अ, श सुभाष दादा, सगळे, रेवती, ऐश्वर्या, काजल, सो अथर्व आणि अ, त्याच्या गावाला येऊन मजा येते. असं वाटलं नव्हतं आणि अपेक्षित नव्हतं की एवढं भारी अरेंजमेंट होतं. सगळं ऑन पॉईंट आहे. थोडा पाऊस आला आहे पण अ, ठीक आहे.
ठीक आहे, पाऊसही जाईल आणि ॲक्च्युअलमध्ये पाऊस हा तुमचा तुमच्या स्वागतासाठी पाऊस आला आहे, कारण वरुण राजाला सुद्धा माहिती आहे की सिटी सुंदरीच इथं आलेले आहेत आणि आमच्या इकडे अ, आमच्या म्हणजे भागातला, आमच्या साताऱ्यातला पाऊससुद्धा त्या त्याला सुद्धा माहिती आहे की अ, काय करायचं आहे आणि त्यांनी सुद्धा तुमच्या वर्षाव करून तुमचं स्वागत केलेलं आहे.
येस, ॲब्सल्युटली. अग्रीड.
आणि अ, कसं वाटतंय की तुमची जी पहिली लाईफ होती आणि आत्ताची लाईफ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आत्ताची लाईफ जसं तुम्ही म्हटलं की रुल रुरल एरियामध्ये लोकांना माहीत नव्हतं आणि आत्ता जे मराठी ऑडियन्स आहेत, मी म्हणजे जास्त करून मराठी ऑडियन्सवरती जास्त फोकस आहे आणि त्या लोकांना कळतं आहे की आम्ही कोण आहे आणि फार मजा येते त्यांना भेटून, कारण एवढं आपुलकीने ते लोक असे क्लोजली you know feel करतायत तुम्हाला, तुमच्या ग्रुप्सला आणि सपोर्ट करतात तर आणि एवढं प्रेम देतात, एवढे डी एम्स देतात, एवढे डी एम्स देतात, अ, भरपूर भारी वाटतंय.
अच्छा, Thank you.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, अजून एक सिटी सुंदरी आपल्यासोबत आहे, ऐश्वर्या. आणि खरंच ऐश्वर्या रायसारखी दिसते आज, खूप सुंदर आणि अ, चांगली ओळ आमची <laughs> जावा तिकडं, आमची आधी पण ओळख आहे.
इश, जावा तिकडं.
आणि अ, मला सांग, ऐश्वर्याच बोलतो मी, दीदी नाही बोलणार. मला सांग ऐश्वर्या, तुला कसं वाटतंय की आमच्या साताऱ्यामध्ये येऊन?
अ, मला साताऱ्याला येऊन खूप छान वाटतंय, कारण माझा जो पहिलाच टास्क होता, अ, जो डेटचा टास्क होता, त्याच्यात अथर्वनी मला खूप रडवलेलं. आणि लास्ट दिवस जेव्हा आम्ही परत घरी जात होतो, अथर्व बोललेला की तू येच साताऱ्याला आणि मी तुला खाऊ घालतो आणि आपला डेटचा टास्क जो खराब झालेला तो मी भरून काढतो. आणि आज त्यांनी भरून काढलाय. त्यांनी इतकं छान मला मटण खायला घातलं की आता विचार करून पण माझ्या तोंडात पाणी येत आहे. त्याचे मसाले आणि त्याचा रस्सा, it was so good. So मी तर खूप एन्जॉय करते.
अ, मला सांगा, आता गाव म्हणजे एक अ, वेगळी सृष्टी मानली जाते आता, कारण अ, कुठंतरी अ, शहरीकरण झालं आणि त्याच्यामुळे गावामध्ये लोक गावामधल्या लोकांना कुठंतरी लोक कमी समजायचे आणि आता गावरान ब्रोजमुळे अजून आमची म्हणजे आमच्या गावच्या लोकांची अजून पोस्ट वाढली आणि अ, त्यांनी खूप छान असं रिप्रेझेंट केलंय तिथं आमच्या गावाला.
राईट.
तर काय शिकला तुम्ही आमच्या गावच्या गोष्टी, काय सोबत घेऊन चाललाय?
पहिले म्हणजे तर जे लोकांचं बघण्याचं दृश्य होतं ते I think या शोमुळे कम्प्लिटली बदललं आहे.
अच्छा.
आणि अ, खरं सांगू तर आम्ही मुली पण बाहेर जातो, या शोमधल्या जितक्या पण सिटी सुंदरी आहेत आम्हाला सुद्धा आमच्या पार्टनरच्या नावाने ओळखलं जातं. म्हणजे हीच इतकी मोठं गोष्ट आहे की गावरान ब्रो सिटी सुंदरींपेक्षा जास्त फेमस आहेत.
अच्छा. अच्छा.
तर अम, या शोपासून सगळे आपण हे शिकू शकतो की जे मुलं काही न म्हणजे त्यांना काहीच नव्हतं माहिती इंग्लिशचं किंवा you know बाकीच्या जे इत्यादी गोष्टी, आणि जर ते शिकू शकतात तर तुम्ही सुद्धा करू शकता.
अच्छा, ठीक आहे. अ, ऐश्वर्या, तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो माझ्याकडून. अ, माझ्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना, अथर्वचे सगळे फॅन्स फॉलोईंग्स असतील आणि मी स्वतः Satarwala Adya तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच गिवअप करत राहा आणि अ, खूप मोठी हो.
Thank you so much Satara, खूप खूप प्रेम. Thank you so much Wai, lots of love.
आम्ही गेलेलो माझ्या कॉलेजमध्ये, म्हणजेच किसनवीर कॉलेजमध्ये. आणि किसनवीर कॉलेजमध्ये असल्यामुळे मी दादांना आमच्या सगळ्यांची ओळख करून दिली, सगळ्यांची माहिती दिली.
त्यानंतर सगळे गावरान ब्रोज आणि सिटी सुंदरींना घेऊन आम्ही गेलेलो हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार घालण्यासाठी आणि तिथून पुढे होणार होती आमच्या रॅलीची सुरुवात.